नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध आस्तीत्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण बघणार आहोत पौर्णिमेच्या दिवशी धनलक्ष्मी कुबेर कुंचमची सेवा कशी करायची आणि श्री सुक्त संकल्प सोडून किती दिवस म्हणायचा लक्ष्मीच्या समोर आणि त्याची सेवा किती दिवसाची करायची आहे. त्यामुळं काय होईल तर आपल्या जीवनातील ज्या काही कठीण अडचणी आहेत, जे आड आर्थिक खूप अडचण आहे, पैसा भरपूर येतोय पण पैसा टिकत नाही, तर त्या सेवेमुळे तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी किंवा शुक्रवारी अमावस्येच्या दिवशी दर अमावस्याला आणि दर पौर्णिमेला शुक्रवारी मी हेच रांगोळी काढत असते, कारण महालक्ष्मी प्रसन्न आणि एका साईडलाही रांगोळी असते, तुडवण्यात येत नाही किंवा ओलांडण्यात सुद्धा येत नाही. आणि स्टीलचे दोन दिवे आहेत तर तेच दिवे मी दरवेळेस लावत असते, कारण हे स्टीलचे दिवे किंवा पितळेचे दिवे असतात ते आपल्याला घासून पुसून स्वच्छ लावता येतात. आणि उंबऱ्याला आपल्याला हळदीचं लेपन शुक्रवार, अमावस्या, पौर्णिमा, गुरुवार, शनिवार जितकं शक्य असेल तितकं किंवा रोज म्हणलं तरीसुद्धा आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे. कारण बरेच प्रश्न असतात की आमचं चांगलं झालेलं झालेलं लोकांना बरं वाटत नाही, आमच्यावर लोकं खूप जळतात, तर त्याच्यासाठी आपल्याला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपन रोज द्यायचं आहे. रोज म्हणलं तरी हळदीचं लेपन द्यायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये बाहेरची जी नजरबाधा आहे ती कधीसुद्धा येन येत नाही. आणि लक्ष्मी येण्यासाठी आपल्या हळदी उंबऱ्याला हळदीचं लेपन ज्यावेळेस देतो त्यावेळेस लक्ष्मी आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि ती आपल्यावर सुद्धा खूप प्रसन्न असते. आणि देवघरामध्ये सुद्धा मी आज तेच रांगोळी काढलेली आहे, लक्ष्मीचे पावलं काढलेली आहे दोन्ही साईडला दोन. आणि आज तर आपल्याला काय करायचं आहे तर आज आपल्याला अष्टलक्ष्मी म्हणजे आठ लक्ष्मी जे असतात त्या आठ लक्ष्मीची आपल्याला पूजा करायची आहे. तर आठ लक्ष्मीची पूजा आपण कसं करणार आहात, जर तुमच्याकडं अष्टलक्ष्मी दिवा असेल तर तो सुद्धा तुम्हाला पौर्णिमा, अमावस्या आणि शुक्रवारच्या दिवशी पूजा करायची आहे. आणि जमलं तर गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणकेचे दिवे तुम्हाला तयार करायचे आहेत. शक्य नसेल तर तुम्हाला मातीच्या पंती घ्यायच्या आहेत, आठ घ्यायच्या आहेत आणि आठ पंत्यामध्ये तुम्हाला ते दिवे लावायचे आहेत. तर आठ जे लक्ष्मी आहेत ते आपल्या त्या कोणत्या आहेत तर लक्ष्मी माता बघा किती खुश आहे आणि खूप प्रसन्न आहे. आणि ज्या आपल्या स्त्री देवता आहेत, माता तुळजाभवानी आहे, कोल्हापूरची अंबाबाई आहे, परत आपल्या कुलदेवीचा मंगल कलश आहे, हे सुद्धा एक स्त्री देवताच आहे. तुळजाभवानी, लक्ष्मी माता, अन्नपूर्णा देवी ह्या सर्वांना आज गजरे अर्पण केलेले आहे. जेवढ्या स्त्री देवता आहेत तेवढ्यांना मी आज गजरे अर्पण केलेले आहेत.
तर आठ लक्ष्मी कोणते आहेत? तर आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी आहे, धैर्य लक्ष्मी आहे, गजालक्ष्मी, संतानलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी आणि धनलक्ष्मी ह्या आहेत अष्टलक्ष्मी. तर आपल्या घरामध्ये ही आठही लक्ष्मीची जर आपण पूजा केली तर आपल्याला पैसा, प्रसिद्धी, धन, धान्य, वैभव, मान सन्मान मिळवून देते. अष्टलक्ष्मीची पूजा करणं खरंच खूप भाग्याचं असतं आणि खूप म्हणजे खूप फलदायीसुद्धा आहे. एकदा दोनदा तुम्ही एक दोन महिने तुम्ही अष्टलक्ष्मी दिव्याची पूजा करून बघा. आणि अष्टलक्ष्मी म्हणजे आठ दिव्यांनीच ओवाळायचं आहे. तर आठ दिव्यांनी ओवाळल्यानंतर सुद्धा तुम्हाला छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर ही आपल्याला काय करायचं आहे, आठ पंत्या एका ताटामध्ये घ्यायचे आहेत किंवा कणकेचे दिवेसुद्धा तुम्ही तयार करून घेऊ शकता. तर आठ दिवे ज्यावेळेस आपण घेतो ताटामध्ये तर ताटामध्ये अगोदर फुलाच्या पाकळ्या करून आपल्याला टाकायच्या आहेत. धनलक्ष्मी कुंचमची पूर्ण आपल्याला अगोदर सकाळी लवकर उठल्यानंतर आपण रांगोळीचा आणि उंबऱ्याला हळदीचं लेपन बघितलं, त्यानंतर गॅसची पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. सगळे देवघर स्वच्छ करून घ्यायचं आहे, देवाची पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला एका ताटामध्ये थोड्याशा पाकळ्या किंवा अक्षदा टाकायचा आहे, त्याच्यावर आठ पंत्या ठेवायच्या आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला तुपाच्या वाती घालायच्या आहेत, थोडं थोडं असल्या तरी चालतील पण तुपाच्या वाती घालायच्या आहेत आणि तुम्हाला ते आरती करायची आहे. आणि तेच दिवे तुम्हाला तसेच जितका वेळ जल जळतील तितकं तुमचं चांगलं होणार आहे, तितकं तुमचं नशीब बदलणार आहे, तुमचं भाग्य तुम्हाला साथ देणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अष्टलक्ष्मी दिव्याची आज संध्याकाळपर्यंत कधीही आरती करायची आहे. त्या दिव्याने तुम्हाला आरती करायची आहे, आठ दिवे लावायचे म्हणजे आठही लक्ष्मीची आरती आपल्या हातून घडते. आपण एकच आरती लावलो आणि सगळ्यांची आरती केलो तर तसं ते शक्य नाही, कारण देवी लक्ष्मी ही आठ रूपामध्ये आहेत आणि आपण एकीला आरती केलो तर मग ते कोणालाच ते आरती मान्य होत नाही. तर आपल्याला पौर्णिमा आणि शुक्रवारच्या दिवशी तरी, जर तुम्हाला दर शुक्रवारी नसेल जमत तर पौर्णिमेच्या दिवशी तरी तुम्हाला आठ पंत्या किंवा आठ कणकेचे दिवे तयार करून तुम्हाला नक्कीच आरती करायची आहे आणि ते दिवे तुम्हाला तसेच ठेवायचे आहेत. तर बघा आपले स्वामी माऊलीसुद्धा खूप छान दिसतेत आणि दरवेळेस स्वामी माऊलींना गुलाबाचे फुलं भेटतात. आज गुलाबाचे आणि झेंडूचे मिक्स फुलांचा मी हार करून घातलेला आहे आणि स्वामी माऊलीसुद्धा खूप छान दिसतात. आणि या आहेत छोट्या छोट्या समया, त्या मला खूप आवडतात. तर त्या समयासुद्धा मी स्वामी माऊलीच्या समोर, आपले स्वामी आई आहे त्यांच्यासमोर मी गुरुवारी, सोमवार असा अमावस्या पौर्णिमा या दिवशी लावत असते, कारण रोज लावणं ते शक्य नाही. म्हणून मी दर अमावस्या पौर्णिमा आणि गुरुवार सोमवार जर असं असेल त्यावेळेस मी ते लावत असते. आणि बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की निवद सकाळी काय दाखवायचा, तर सकाळी आपण ज्यावेळेस उठल्यानंतर आपल्याला सकाळी सकाळी नाश्ता लागतो, त्याचप्रमाणे आपल्याला इथंसुद्धा आपल्या देवाला आपल्याला काहीतरी दूध साखर किंवा खडी साखर काही ना काहीतरी आपल्याला नक्कीच ठेवायचं आहे. तर निव ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस थोडं तरी निवद दाखवल्याशिवाय राहू नका. तर आता मी तुम्हाला थोडक्यात महालक्ष्मीची आरती म्हणून दाखवणार आहे. सोन्याच्या पावलानी महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. कुंकवाचा घातला सडा, मुखी तांबूल विडा, तांबूल विडा, हाती शोभे हिरवा चुडा, दिला प्रसाद पेढा, प्रसाद पेढा सोन्याच्या पाऊलानी, सोन्याच्या पाऊलानी महालक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलानी. नेत्रांच्या लावल्या वाती, पंचप्राणांच्या ज्योती, आरती भक्त गाती, तेथे लक्ष्मीची वस्ती, लक्ष्मीची वस्ती सोन्याच्या पाऊलाने महालक्ष्मी आली, लक्ष्मी आली, ओवाळी ते कापुराने भक्ता प्रसन्न झाली, प्रसन्न झाली सोन्याच्या पाऊलाने. तर आपल्याला अशा प्रकारे सकाळी थोडं तरी काहीतरी निवद दाखवायचं आहे आणि दोन शब्द तरी आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोर आरती म्हणायची आहे. ज्या घरामध्ये नैवेद्य, पूजा अर्चा आणि आरती होते त्या घरामध्ये कुठलीही देवता निघून जात नाही, त्या घरामध्ये कायम त्यांचा वास असतो. तर ज्या वेळेस आपण तुपाच्या वाती लावलो लावतो त्यावेळेस हे बघा तुपाच्या प्युअर तुपाच्या वाती ज्या असतात ते अशा असतात. तर बघा पूर्ण पंती भरून तूप खाली सांडत आहे. तर मला त्याला आता सरळसुद्धा करता येत नाही, कारण पूर्ण वाती खूप छान जळत आहेत आणि खूप सुगंध पण खूप सुंदर येत आहे. तर तूप जे आहे ते पंतीमधून थोडं थोडं खाली सांडत आहे. तर आता सगळं झाल्यानंतर मी ती काढणार आहे आणि आज भरपूर धनलक्ष्मी कुंचमची सेवासुद्धा करायची आहे. तर ज्यावेळेस या आरत्या थोडं थंड होतील त्यावेळेस थोडंसं साईडला काढून ठेवते आणि त्याच्यासमोरच मला काहीतरी एखादं वस्त्र अंथरून त्याच्यावरती धनलक्ष्मी सगळे कुबेर कुंचमची मी दरवेळेस सेवा करत असते. म्हणजे ज्यांच्या ऑर्डर आहेत त्यांचं इथंच मी श देवघराच्या समोर सगळ्या देवांच्या समोर त्यांची पूजा म्हणजे सिद्ध करून त्यांच्यापर्यंत पोहोचवत असते. तर आज बरेच कुंचम सेवा करायची आहेत, त्याच्यामुळं अगोदर आज सगळी आरती करून आपली देवपूजा करून घेतली, आरती करून घेतली, जेणेकरून तुम्हालासुद्धा माहिती होईल कसं करायचं काय करायचं.
तर बघा, अशा प्रकारे आजची आपली देवपूजा झालेली आहे. श्री.